नमस्कार, मी वैद्य अपर्णा प्रसाद देशपांडे, टिळकवाडी, नाशिक. आज आपण जाणून घेणार आहोत बडीशोपेविषयी. आयुर्वेदात बडीशोपेला मिश्रेया किंवा मधुरा म्हणून संबोधले जाते. हिचे मुख्य कार्य अन्नवह स्रोतसावर दिसून येते. बडीशोपेचा रस मधुर, कडू, तिखट, पचनानंतरचा रस पण तिखट, तर कार्यकारी शक्ती ही शीत असते. हिचे मुख्य गुण लघु व स्निग्ध असे आहेत, अर्थात ती पचायला हलकी व शरीरात ओलावा निर्माण करणारी अशी आहे. दोषांवरील कार्य बघायचे झाल्यास बडीशोप ही वातदोषाचे शमन करणारी, म्हणजेच शरीरातील वात कमी करणारी, तसेच वाढलेले पित्तदोष कमी करणारी अशी आहे. अन्नवह स्रोतसातील बऱ्याच तक्रारींवर, जसं की भूक न लागणे, उलटीसारखे होणे, सतत तहान लागणे, अजीर्ण होणे, पोटात गॅस होणे, मलप्रवृत्ती पूर्णपणे न होणे, मूळव्याध होणे यासारख्या तक्रारींवर बडीशोप उत्तम काम करते. वातदोष किंवा कफदोष वाढून भूक कमी झाल्यास बडीशोपेने भूक व्यवस्थित लागायला सुरुवात होते, तसेच पचनाचे कार्यही सुरळीत पार पडते. लहान मुलांमध्ये पोटात गॅस होणे, त्यामुळे पोटात दुखणे ही लक्षणे असता बडीशोपेचा अर्क किंवा काढा वापरावा. श्वास लागणे, खोकला येणे ह्यात बडीशोपेमुळे कफ सुट्टा होऊन बाहेर पडण्यास मदत होते. रसाग्नीचे दीपन व रसाचे पोषण हे बडीशोपेने होते, त्यामुळे त्याचे मूळस्थान असलेल्या हृदयाला बल मिळते आणि म्हणूनच हृदय दौर्बल्यात बडीशोप वापरल्यास उत्तम. रसधातू वाढल्याने स्तन्यनिर्मितीही वाढते आणि त्यामुळेच डिलिव्हरीनंतर सुतिकेला नियमित बडीशोप खाण्यास द्यावी. बडीशोप ही बुद्धी व दृष्टी वाढवणारी आहे, त्यामुळे मेंदूच्या व दृष्टीच्या दुर्बलतेत बडीशोपेचा रस किंवा बडीशोपेचे पाणी हे नियमितपणे घ्यावे. बडीशोपेच्या वातशामक गुणांनी ती पाळीच्या वेळेस होणारी पोटदुखी यातही लाभकारक ठरते. तसेच ती पित्तशामक असल्याने सकष्ट मूत्रप्रवृत्ती, मूत्रप्रवृत्ती कमी होणे यातही उपयुक्त आहे. बडीशोपेचा अर्क, चूर्ण, काढा, फांट, ग्राईप वॉटर या स्वरूपात आपण तिचा वापर करू शकतो. धन्यवाद.